नमस्कार. नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला व श्रीमती तेजीबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभाग गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ. याप्रसंगी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर मधुरा आनंदगावकर अष्टुरकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे स्वागत गीत सौभाग्यवती पूजा महाजन व त्यांच्या संचांनी अतिशय सुंदर पद्धतीने साजरे केले. ऐकूयात सौभाग्यवती पूजा महाजन आणि त्यांचा संच यांनी सादर केलेले अतिशय सुंदर गीत.
स्वागत करूया या शुभ समयाला, या शुभ समयाला. आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला. मंगल तोरण दारी डोलते, आनंदाने हृदय नाचते. मंगल तोरण दारी डोलते, आनंदाने हृदय नाचते. नवरसाच्या छटा घेऊनी, नवरसाच्या छटा घेऊनी, आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला. आज मान्यवर येती पाऊले, नूतन नगरी सजली येथे. आज मान्यवर येती पाऊले, नूतन नगरी सजली येथे. भावरूप हे झाले जागे, भावरूप हे झाले जागे, पूर्ती स्वप्नमाला. आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला. हर्ष मनाने स्वागत करूया, हर्ष मनाने स्वागत करूया या शुभ समयाला, या शुभ समयाला. आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला.